सुटला या मैदानातला गट क्रमांक सेकंड लास्ट चाळीस सुटला. ज्या चाळीस मध्ये पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यामध्ये धुळा उडायला लागला. एक बाद झाला, चौघ पळतायत, चौघात लढत चालू आहे. पड्याल दोघं पळतायत, आड्याल बबन आणि पड्याल. आणि शेवटच्या क्षणाला गट क्रमांक चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न सागर शेठ अक्षय शेठ मोरे पुजारवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणारा बबन ड्रायव्हर रेणावी नेवरीकराचं हार्दिक अभिनंदन.
एक्केचाळीस लावून घ्या. एक वरती श्री बाळूमामा प्रसन्न सागर शेठ जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावी. दोन वरती खंडोबा प्रसन्न पंजाबराव चव्हाण यांचा कॉकटेल इटकी. तीन वरती आहे रेणुका माता प्रसन्न शहाजी गायकवाड पेहे.